AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संदीप गायकर अमर रहे, अमर रहे. संदीप गायकर अमर रहे, अमर रहे.
दोन दिवसापूर्वी दहशतवाद्यांशी लढताना ह्या ब्राह्मणवाडा गावचे भूमिपुत्र संदीप गायकर हे म्हणजे यांना वीरमरण प्राप्त झालेले, शहीद झालेले आहेत. त्यानंतर ब्राह्मणवाडा गावात म्हणजे काल ही बातमी सकाळी कळाली. त्यानंतर ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा समस्त ग्रामस्थ यांची एक एकच धावपळ झाली आणि शोकाकुल वातावरण आहे. या शोकाकुल वातावरणात उद्या दिनांक चोवीस मे रोजी ग्रामपंचायतने काल सांगितले होतं, चोवीस मे रोजी सकाळी दहा वाजता त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम इथे शासकीय इतमामात पार पडणार आहे. त्यानुसार इथे कोण कोण भेट देणार आहेत आणि त्या कार्यक्रमाची कशी तयारी चालू आहे आणि नागरिकांना तुम्ही काय सांगू शकता की कार्यक्रम कशा पद्धतीने हा होणार आहे?
बावीसच्या मध्यरात्री आमचे वीर जवान संदीप पारुण पांडुरंग गायकर यांना वीरमरण प्राप्त झालेले आहेत. ते देशासाठी शहीद झालेले आहेत. आतंकवादियांबरोबर लढताना जे त्यांना समजलं होतं की जम्मूच्या ज्या भागामध्ये कार्यक्षेत्रामध्ये ते ड्युटी ऑन ड्युटीवर होते आणि त्यांना जी माहिती मिळाली ते ऑपरेशन त्या ठिकाणी एक सिंदूरचाच भाग म्हणायला काय हरकत नाही, ते ऑपरेशन त्या ठिकाणी चालू होतं आणि त्या ऑपरेशन दरम्यान अगदी आपल्या ग ब्राह्मणवाडा गावालाच नव्हे, तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला अभिमानास्पद वाटेल अशी कामगिरी सर्व त्यांच्याबरोबर असणारे जे मेजर असतील किंवा जे शासकीय अधिकारी काल नगरवरून या ठिकाणी आलेले होते त्यांना आम्हा आम्हाला त्यांनी आम्हाला माहिती दिली की अतिशय शूरवीर असं कार्य या ठिकाणी आपल्या या जवानांनी केलेलं आहे. अगदी निर्भीडपणे या दहशतवाद्यांना सामोरं जात त्यांनी आम्हाला दिलेली प्राथमिक अशी माहिती होती की चार दहशतवाद्यांचा कंठस्थान जाग्यावर ठार करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं, अशी आम्हाला प्राथमिक माहिती दिलेली होती. ही काही शासकीय माहिती नव्हती, परंतु असं आम्हाला समजलं होतं. आम्हाला अतिशय अभिना अभिमानास्पद बाब आहे की आमच्या गावातील आमचा आनंदारा वाडीतील हा शो शूरवीर जवान आहे, हा देशासाठी शहीद झालेला आहे आणि ही एक गौरवाप गौरवास्पद आणि अभिमानास्पद बाब बाब या ठिकाणी आमच्यासाठी आहे. आणि त्याच्या अंत्यविधीची तयारी संपूर्ण गाव, ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा, संपूर्ण परिसर, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व प्रशासन, त्यात पोलीस विभाग असन, तहसील विभाग असन, पंचायत समिती विभाग असन, सर्व सर्वांच्या सल्ल्याने तसंच त्यांची जी संरक्षण विभागाची नगरची टीम आलेली होती, त्यांच्या सल्ल्याने या ठिकाणी ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही करत आहोत. आम्हाला प्रशासनाकडून आलेल्या माहितीनुसार दिल्लीवरून पार्थिव आज रात्री दहा वाजता तिथं पुण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर तिथं त्यांना मानवंदना दिली जाईल आणि उद्या सकाळी आठ वाजता पार्थिव त्यांच्या नातेवाईकांच्या अंतिम दर्शनासाठी राहत्या घरी आनंदरा येथे या ठिकाणी त्यांचं दर्शन घेता येणार आहे.
किती वाजता आहे हा कार्यक्रम?
आठ ते सकाळी नऊ हे राहत्या घरी आनंदरा येथे दर्शन घेता येईल आणि नऊ ते दहा या कालावधीमध्ये ब्राह्मणवाडा गावामध्ये त्यांची एक संपूर्ण अंतिम दर्शनासाठी पार्थिवाची एक मिरवणूक या ठिकाणी शोभायात्रा निघणार आहे. आणि त्यानंतर दहा वाजता सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा इथे या ठिकाणी शासकीय इतमामध्ये त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जाणार आहे. प्राथमिक माहितीनुसार आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, त्याचप्रमाणे आपला अहिल्यानगरचे एस पी साहेब असतील, त्याचप्रमाणे कमांडर असतील, आपल्या सर्व पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, बरेचसे आपले आमदार आणि खासदार, अगदी लंके साहेबांच्या ऑफिसवरून देखील मला फोन झालेला होता. खासदार साहेबांच्या आपले भाऊसाहेब वाकचौरे असतील, माजी खासदार लोखंडे साहेब असतील, त्याचप्रमाणे आपले आमदार संगमनेरचे खताळ साहेब असतील, आपले जुन्नरचे आमदार सोनवणे साहेब असतील, आपले अकोल्याचे आमदार लहामटे साहेब काल देखील भेट घेऊन दिलेले आहे. त्याचप्रमाणे इतरही सर्व सर्व मंडळी या ठिकाणी ब्राह्मणवाड्यामध्ये या ठिकाणी येणार आहेत अशी माझी प्राथमिक माहिती अशी आहे. आणि त्याची त्यासाठी सर्व चांगल्या प्रकारे नियोजन या ठिकाणी ब्राह्मणवाडा व ब्राह्मणवाडा त्याचप्रमाणे ग्रामपंचायत या ठिकाणी करत आहे. एवढंच मी आपल्या माध्यमातून आपला आपणाला माहिती देतो.
म्हणजे दोन दिवसात अशा शोकाकुल वातावरणात जे ब्राह्मणवाडा ग्रामपंचायत आहे तेथील ग्रामस्थ आहे यांची कालपासून तयारी चालू आहे, तर ही कशा प्रकारे तयारी आणि काय काय कार्यक्रम आहे तिथे?
कार्यक्रम शासकीय इतमामध्ये जे शासकीय नियमाप्रमाणे जे कार्यक्रम असतात ते सर्व इथं या ठिकाणी सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडामध्ये अंतिम त्या ठिकाणी मानवंदना दिली जातील. सर्व प्रमुख अतिथी व्ही आय पी पुष्पचक्र अर्पण करतील. सर्व ग्रामस्थ नगर जिल्ह्यातून, संपूर्ण जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून आलेले सर्व प्रत्येकाला या ठिकाणी या वीर जवानाचं अंतिम दर्शन करण्याची व्यवस्था या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेली आहे.
नियोजन काय असणार आहे पार्किंग वगैरे तुमच्या रस्त्याचं?
पार्किंग व्यवस्था पार्किंग व्यवस्था जी पुण्याकडून ओतूर मार्गे येणारा एक रस्ता असेल किंवा बोटा मार्गे येणारा रस्ता असेल त्या ठिकाणी ब्राह्मणवाडा चौकामध्ये तिथून जे बाजारतळ असेल, हाडकी मैदान असेल, शासकीय डेअरी असेल, त्या बाजूने येणाऱ्या गाड्यांची पार्किंग व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आणि कोतुळकडून येणाऱ्या गाड्यांची व्यवस्था हे एक लग्न हॉल, गांधींचा लग्न हॉल आहे त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे सह्याद्री विद्यालयाच्या पाठीमागे एक परत एक मोठं प्रांगण आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे एक प्रांगण आहे, कळंब रस्ता आहे. या ठिकाणी ह्या बाजूनी अकोल्याकडून येणाऱ्या गाड्यांची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था ह्या बाजूला केलेली आहे.
वाहतुकीसाठी हा रस्ता खुला राहणार आहे का?
तीन तास किमान सकाळी नऊ आठ तीन ते चार तास म्हणजे सर्वसाधारणपणे जाणाऱ्या येणाऱ्या सर्व वाहनांसाठी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत हा जो राज्यमार्ग आहे तो राज्यमार्ग बंद राहणार आहे.
त्यांच्या राहत्या घरी आनंदरा येथे अ, काही ठिकाणी रस्ता खराब आहे, त्यासाठी काहीतरी ग्रामपंचायतीने नियोजन केलेलं आहे.
या खस्ता ग्रामपंचायतीने आणि सर्व आमच्या आनंदराचे जे ग्रामस्थ आहे, आम्ही युद्ध पातळीवर श्रमदानातून या ठिकाणी जे रस्त्यांचे खड्डे असतील किंवा इतर झाडंझुडपं रस्त्याच्या बाजूला वाढलेली होती त्यांची छटाई केलेली आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचे मुरम टाकून काम युद्ध पातळीवर चालू आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व यंत्रणा ही आमची अंतिम आहे, ही संपूर्ण पूर्ण होईल.
ग्रामस्थांना आणि महिला भगिनींना काय सांगू शकता, हे कशा प्रकारे तयारी करायची?
सर्वांना मी गावाअंतर्गत जे आपली प्रदक्षिणा निघणार आहे अंतिम दर्शनासाठी त्या मार्गावर संपूर्ण ग्रामस्थांना आम्ही सांगितलेले आहे की संपूर्ण जो मार्ग आहे त्या मार्गावर सजावट केली जाणार आहे. आमच्या गावामध्ये सर्व महिला भगिनी, माता भगिनी या ठिकाणी रांगोळी, फुलं टाकून जो द दर्शन मार्ग आहे त्याची सजावट या ठिकाणी सर्वजण करणार आहेत. यात कुठल्याही प्रकारची शंका आम्हाला नाही.
मला तुम्हाला असं सांगायचं, आपली मगाशी चर्चा चालू होती तेव्हा तुम्ही असे बोलले होते की जे बाहेरून जे पाहुणे येणार आहेत तालुक्यातले, ते आता आपल्याला पाहुणेच आहेत, मग त्या लोकांना प्राधान्य गावांनी द्यावा असा तुम्ही चर्चा चालली होती मगाशी.
शंभर टक्के हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देश हा कार्यक्रम ऑनलाईन आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि म्हणूनच मी ग्रामस्थांना सूचना केलेली आहे की अंतिम दर्शन हे वीर जवान आहे, हा एक देशाचा सुपूत आहे. जरी आपल्याला अभिमान असला तरी आपणच आपल्या माणसासाठी गर्दी आपण जर हटलो नाही तर सर्वांना दर्शन घेणे कठीण जाईल. म्हणून मी ग्रामस्थांना विनंती केलेली आहे, आपण अंतिम दर्शन घेतल्यानंतर आपल्या परिसरातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ह्या वीर जवानाचं अंतिम दर्शन होईल याची जबाबदारी संपूर्ण गावावर आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करून गर्दी न करता आपण सर्वजणांनी प्रत्येकाला दर्शन मिळेल याची जबाबदारी आम्ही प्रत्येकजण ग्रामस्थ या ठिकाणी घेणार आहे.
चालेल, धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.